करून घेणं आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याला जर उचलून जर लिडरशिपच्या पोझिशनला कोणी ठेवलेलं आहे, आपल्यावरती जर विश्वास कोणी दाखवलेला आहे मॅनेजमेंटने, तर it is our responsibility, आपली जबाबदारी आहे की कामं कसे करून घेता येतील तरच आपण ही ऑर्गनायझेशन पुढे घेऊन जाऊ शकतो. असं मी का म्हणालो होतो काम करून घेणं, कारण तुम्ही एकटे किती पळणार आहेत, तुम्ही एकटे किती काम करणार आहेत, बरोबर आहे. तुम्ही एक व्यक्ती काम करणं आणि तुमच्या टीमने दहा लोकांनी एकसाथ काम करणं त्याच्यामध्ये फरक आहे. म्हणून लीडरचं हे कर्तव्य. आपण एम एस धोनीचं एक्झाम्पल बघितलं होतं. एम एस धोनीने बॅटिंग नाही केली, फिल्डिंग नाही केली तरी चालेल, पण टीम जिंकणं हे गरजेचं आहे. ती टीम जिंकवता तुम्हाला आली पाहिजे. आता ह्याचा अर्थ काम करायचं नाही म्हणजे असं नको की परवा परत शाळेत कॉलेजेसला गेले की कोणीच काम नाही करत आहे आणि म्हणतात की आपलं कामच नाही, काम नाही करायचं, ना टीम काम करते ना तुम्ही काम करतायत, ना टीम जिंकते ना कोणीच काय नाही. असं होणार आहे का? असं नाही झालं पाहिजे. आपलं काम आहे की त्यांच्याकडनं काम करून घेणं, आपल्याला फायनली जिंकायचं आहे हे लक्षात ठेवणं. आणि कुणाला जिंकवायचं आहे? तीन स्टेक होल्डर्स आपण बघितले. कोण कोण? आधी कोण जिंकलं पाहिजे? आधी आपला स्टुडंट आणि पॅरेंट जिंकला पाहिजे, ज्याने त्यांच्या मुलांना आपल्या शाळेत, इन्स्टिट्यूटला, कॉलेजला टाकलेलं आहे, ते जिंकले पाहिजे. ते जिंकले तर कोण जिंकतं? हां, कंपनी जिंकते. कंपनीला रेव्हेन्यू येतो, प्रॉफिट येतो, कंपनीचं रेप्युटेशन चांगलं होतं, कंपनी जिंकते. कंपनी जिंकल्यानंतर आपण जिंकत असतो. त्यानंतर आपण बघितलं लीडरशिप म्हणा किंवा करिअर्स आर लाईक काईट, पतंगासारखे आपले करिअर्स असतात. पतंगाला उंच उडवणे, जितकं आपण उंच उडवू तितकं आपल्याला यश मिळणार आहे. पतंगाच्या वरच्या बाजूला एस क्यू आहे. एस क्यूचा एक फॉर्म्युला दिला होता, सांगा पटकन काय? S Q is equal to R Q plus P Q plus E Q. मग पतंगाच्या आपण तिन्ही बाजू बघितल्या. आपण काय म्हणालो की तिन्ही बाजू जर बॅलन्स असतील तर आपला पतंग उंच उडेल. आपण तीन उदाहरणं बघितले तीन कर्मचाऱ्यांचे. पहिला कर्मचारी कोण होता? गोविंद नावाचा कर्मचारी होता. गोविंदमध्ये काय चांगलं होतं? आर क्यू चांगला होता, रिलेशन सगळ्यांसोबत चांगले बनवायचा. काय काय खरखर काय होती, ग्लिच काय होता, बोलायचा, गोड बोलायचा, सगळ्यांसोबत नीट राहायचा, पण काम नाही करायचा. कामासाठीच घेतलेलं पण काम नाही करायचा. पतंग उडेल का? पतंग उडणार नाही. दुसरं उदाहरण वैष्णवीचं उदाहरण घेतलं होतं. वैष्णवीच्या पर्सनॅलिटीमध्ये सगळ्यात चांगलं काय होतं? पी क्यू होता. खरखर कुठे होती? ई क्यू मध्ये होती. ऑफिस सोडून रस्त्यावर जाऊन ती रडत बसली. एखाद्या कलिगसोबत भांडणं झाले, रस्त्यावर जाऊन ती रडत बसली. कंपनीचं रेप्युटेशन गेलं, स्टुडंटसमोर आपलं रेप्युटेशन गेलं, बाकीचे लोक डिस्टर्ब झाले, सगळे तिला मनवायला गेले. ना तिचा पतंग उडला, ना कंपनीचा उडला, कस्टमरचा पण उडला नाही. म्हणजे पतंग. तिसरं सुमित. सुमितच्या पर्सनॅलिटीमध्ये काय चांगलं होतं?
पी क्यू चांगला होता. काम का था? हुशार था. काय खिचखिच होती? आर क्यू रिलेशनशिप बनवूच शकायचा नाही, बोलायचाच नाही, शाय मुलगा, आपलं आपलं काम करायचं घरी जायचं, आपलं आपलं काम करायचं घरी जायचा, ना कोणाशी बोलायचा, ना त्याला वाटायचं की कोणाशी रिलेशन मी बनवेल वगैरे. त्याला वाटायचं मेरा काम ही बोलेगा. मी काय म्हणालो, काम बोलताय क्या? काम बोलेगा लेकिन तुमको बोलना पडेगा, काम नहीं बोलताय. वो जमाना चला गया, तो काय गेलाय जिथे काम बोलायचं. तुम्हाला आता बोलता आलं पाहिजे, कारण तुम्ही बोललात तर तुमचं काम दिसेल, पण नुसतं बोलून चालत नाही. गोविंदसारखं, गोविंदचे चांगले गुण, वैष्णवीचे चांगले गुण आणि सुमितचे चांगले गुण मिळून एक स्टार लीडर, एक स्टार प्रोफेशनल जन्माला येतो एका ऑफिसमध्ये आणि त्याला बघून बाकीचे लोक इन्फ्लुएन्स होत असतात. ह्या पतंगाच्या तिन्ही बाजूंना मी म्हणालो ई क्यू जर डेव्हलप करायचा असेल तर किती गुण, किती कॉम्पिटन्सीज आहेत? पंचवीस कॉम्पिटन्सीज आपल्याला डेव्हलप करावं लागतील तर आपला ई क्यू पतंगाची डावी बाजू आपली डेव्हलप होईल. मी त्याला तीन पॅरामीटर्स दिले होते, ट्रिगर्स समजवण्यासाठी तीन पॅरामीटर्स दिले होते, पर्सन, इव्हेंट, सिच्युएशन. कुठलाही व्यक्ती, कुठलीही सिच्युएशन, कुठलाही इव्हेंट ज्यावेळेस आपल्यासमोर येतो, आपत्कालीन परिस्थिती, घाबरल्यासारखं वाटतं, घाम येतो, नर्वसनेस येतो, स्ट्रेस येतो, फ्रस्ट्रेशन येतं, ह्या सगळी परिस्थिती जर एखादा व्यक्ती सिच्युएशन इव्हेंटला बघून येत असेल तर त्याला ट्रिगर्स असं म्हणलं जातं. ट्रिगर्सच्या परिस्थितीमध्ये तुमचा बिहेवियर रिस्पॉन्स कसा आहे त्यावरनं ठरतं की पतंगाची डावी बाजू म्हणजे ई क्यू तुमचा किती स्ट्रॉंग आहे. मग ह्याच डायग्रामला घेऊन आपण क्वालिटी नंबर वन म्हणजेच कॉम्पिटन्सी नंबर वन शिकलो. कॉम्पिटन्सी वनचं नाव काय? इमोशनल अवेअरनेस किंवा भावनिक जागरूकता. तुम्ही भावनिकरित्या किती जागरूक आहात. आणि मी म्हणालो होतो की quality number one, competency number one आणि कॉम्पिटन्सी नंबर चार हे सोबत चालतात. कोणती आहे चार नंबरची? Self control. Self control ज्या व्यक्तीमध्ये आहे त्याच्यामध्ये कॉम्पिटन्सी नंबर वन असतीच असते, म्हणून तो सेल्फ कंट्रोल करू शकतो.